वळूयात पुढच्या बातमीकडे. दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकचा खरा चेहरा पुन्हा एकदा जगासमोर आलाय. पाक सरकारचे मंत्री आणि हाफिज सईदचा मुलगा एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी पहलगाम हल्ल्याच्या मास्टर माइंडचीही मंचावर उपस्थिती होती. अठ्ठावीस मे रोजी पाकिस्तानच्या पंजाबमध्ये युम ए तकबीर निमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, आता पाकचा आणखी एक चेहरा पुन्हा एकदा जगासमोर आलेला आहे, काय अधिक माहिती या संदर्भात?
त्याला उर्दूमध्ये ना एक फितरत हा शब्द आहे. म्हणजे पाकिस्तानचं वर्तन ह्याच्यापेक्षा वेगळं कधीच राहिलेलं नाहीये. एक वेळेला आंतरराष्ट्रीय पातळीवरती सांगायचं की आमचा दहशतवादी जे नॉन स्टेट ऍक्टर आहेत ते आमच्यात कह्यात नाहीयेत. दुसरीकडे भारताच्या हल्ल्यानंतर जे दहशतवादी मारले गेले त्यांना शहीद ठरवून त्यांच्या अंत्यविधीला उपस्थित राहायचं. आणि आता मग हाफिज सईदचा मुलगा आणि पाकिस्तानचे मंत्री हे एकाच वेळेला मंचावरती उपस्थित असतात. त्याचा त्यालाच फितरत म्हणतात की हे अशा पद्धतीनं वागणं हे पाकिस्तानच्या आजवरच्या राजकारणाचं आणि तिथं असलेल्या लष्करी व्यवस्थेचं अविभाज्य असलेलं, ज्याला अभिन्न आपण म्हणूया की विभिन्न करताच येणार नाही, वेगळं करता येणार नाही, असा तो भाग आहे. आता हा जो अठ्ठावीस मे रोजीचा पाकिस्तानच्या पंजाबमध्ये युम ए तकरीब हा जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये बलुचिस्तान इथल्या अ, सुगाई इथं यशस्वीरित्या अणुचाचणी करून अणुराष्ट्र बनलं वगैरे म्हणून त्याचा तो कार्यक्रम होता. आणि या कार्यक्रमाला पाकिस्तानचे अन्नमंत्री मलिक रशीद अहमद खान, पंजाब विधानसभेचे अध्यक्ष मलिक मोहम्मद अहमद खान हे लष्कर ए तैयबाचे दहशतवादी सैफुल्ला कसुरी, हाफिज सईदचा मुलगा तल्हा सईद आणि अमीर हमजा याच्यासोबत बसलेले दिसतात. आणि हाच तर भारताचा मुद्दा आहे ना. I am F कडे आपण जेव्हा गेलो तेव्हा आपण हेच म्हटलं होतं की I am F नी जो काही निधी त्यांना दिलाय त्या, त्या निधी देत असतो निधी देत असताना त्या निधीचा योग्य कारणासाठी वापर व्हावा अशी अपेक्षा आहे. प्रत्यक्षामध्ये अशा दहशतवाद्यांना पोचणं आणि त्याच्या माध्यमातून आपले राजनैतिक गोल सिद्ध सर्व करत राहणं हा पाकिस्तानचा स्वभाव आहे, स्थायी भाव आहे. त्याच्यातनं अशा गोष्टी करतात. आता असे जे फोटो आणि व्हिडिओ येतात ना, ही चांगली गोष्ट आहे भारतासाठी, कारण आता भारताचे जे खासदार वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन पाकिस्तान कसं चुकीचं वागतो आहे हे सांगतायत. मला पूर्ण खात्री आहे की आपल्या अँबॅसेडरनी न्यूयॉर्क मधल्या जसे फोटो दाखवले होते अंत्यविधीचे, तसेच हे फोटो आता दाखवले जातील आणि पाकिस्तानचा हा जो ढोंगीपणा आहे तो पुन्हा जगासमोर आणला जाईल.
हम्म, हम्म, निश्चितच. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.